उपाशी राहिले ना पण उपाशी राहण्याची वेळ होती अरे भगवंत प्राप्ती केली बाबाने राहुने उपाशी केले परिश्रम कष्ट साहिले महान की बाबा जिंदगीने कष्ट साहिले साहिले सहलेे मय बाबी बाजा सांग कष्ट साहिले साहिले माय से बाजा सारी

भागवत प्राप्ती केली बाबांनी राहून उपास कोटी केले परिश्रम रात्र दिवस केले जीवनाची माती कष्ट पाहिले मान बाबांनी शेवगाच्या साठी राखुली ठुबरीकर यांच्या ठुबरीकर परिवार गोरीबा चौकाच्या जवळ उदाराम बाबाचा मठ आहे त्या मठा जो परिवार होता आणि त्याचा राखुली ठुबरीकर यांना चार मुलं तानबा महादेव विठोबा बालाजी त्यापैकी विठोबाजी ठुबरीकर यांना राजमुळ बालकृष्ण नारायण जाधवबाब चौथ्या नंबरचे बाबा जुमदेवजी आणि पाचवं महारतराव तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला महान की बाबा जिंगूजी यांचा जन्म गोळीबारच्या सीतारामच्या मठाच्या ठेवती त्या वस्तीमध्ये झाला आणि गुरु ते गुरुमार्गी होते ठुबरीकर परिवार त्यांचे गुरु यादवराव महाराज भाक्यावाला सावणे ते विठ्ठल पंचाचे होते आणि त्या विठ्ठल पंताचे भाव भक्तीने सेवा करीत होते महान महानगी बाबा जुंडोजी यांच्या जन्म तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला झाला आणि त्यावेळेस वाद होत होते ते पटत नव्हतं म्हणून त्यांनी ते घर विकून टाकलं आणि रंभाजी रोड टिमकी नगराला एक घर होतं थिमके सावकार असं ते घर विकत घेण्याचा प्रयत्न केला आणि घर विकत केलं घेतल्याच्या नंतर काही लोकांनी मनाई केली हे घर तुम्ही घेऊ नका येतो एक मुसलमान हा परिवार ऐकायला तयार नाही त्याला वाटलं आम्ही गुरुमार्ग आहो आम्ही आपल्या गुरु मंत्राने हो भावन करू आणि घराची शांती करू आणि आपला सुखरूपणे आपला परिवार येतो सहजा करू आणि त्यांनी एकोणीसशे एकतीस ला महान बाबा शुकजी बारा वर्षाचे झालेल्या नंतर एकोणीसशे तेहतीस ला झुंके सावकार हा घर पिंकी नगरामध्ये विकत घेतलं आणि पुढे काय झाला लक्ष पुरगे का लोकांमध्ये नगरामध्ये पुष्कळ परिवार होता त्यामधून एकोणीशे वयाच्या सतराव्या वर्षी झालं मे महिना एकोणीशे अडतीस ला बापूजी मुरुडे यांची कन्या आपो हापा आता वाराणसी वाराणसीबाई सोबत लग्न झालं आईच्या वय बारा वर्ष बाबाचं वय सतरा वर्ष होतो आणि एकोणीशे अडतीस ला लग्न झालो विनकरीचा धंदा होता आणि त्याच कालखंडामध्ये बाबाला तीन पत्ते गर्भाशी आले आणि तीन पत्त्यामधून दोन पत्या सहित खेळामध्ये विलीन झाले आणि एकच पत्ते राहिलं त्यांच्या मनोदा कुटिका हयाती मध्ये असते अमेरिकेला राहतात आणि त्या ठुबरीका परिवारामध्ये सर्वात लहानसा परिवार बाबा जुंगल यांच्या यांच्या परिवारामध्ये फक्त तीन लोक बाबा आई आणि त्याचा मुलगा बनवतात ठुपरीकर पहा जेव्हा त्यांच्यावरती सैतानी त्या ठुपरीकर पर्यावरणावरती बाबाला विचार पडला घराच्या समोर कुत्र्याशी ठुकण्याची आवाज आली एक जीव मरणागती जात आहे पायरीवर टप टप करण्याचा जा जर जा आवाज आला एक जीव मरणागती जात आहे असं करता करता कितीतरी लोक त्या ठुकरी परिवारामध्ये मरणागती केले बाबा, बाबा गुरुमार्गी होत होते करीत होते घरामध्ये शांती मिळाली नाही शेवटी ज्याने जसं सांगितलं तसं ते वैदाच्या पत्यावरती निघू लागले आणि एका दिवशी त्याने विचार केला आपण कोणता तरी एका जनताकडे जायला पाहिजे आणि एका कोणता तरी गुरुवाकडे जायला पाहिजे आपल्या घराची शांती करायला पाहिजे आपण गुरु मार्गे असून सुद्धा आपल्या घरामध्ये एवढा शैतानी खेळ आहे हा योग्य नाही म्हणून मानता की बाबा जुंडुलीला सुद्धा वैदाची भीती वाटू लागली ते गुरुमार्गी असून सुद्धा मग माझे म्हणणे

आपल्याला विचार पडला आणि गुरु मार्गे असून सुद्धा आमच्या घरामध्ये एवढा सैतानी घे आणि इतके लोक मरणार विचार आहे म्हणून त्यांनी बाबांनी विचार केला आपण कोणत्या तरी वैदाकडे जायला पाहिजे जसे ते एका वैद्याच्या पत्यावर तिने झाले तसंच त्याला एक नोडची व्यक्ती मिळाला आणि एक नोडची व्यक्ती बाबापाशी आले आणि बाबा जुंडजीला विचारू लागले की तुम्ही एवढ्या चिंतेमध्ये एवढ्या विचारामध्ये का त्यानंतर मध्ये महान की बाबा जी गोजीपाशी किती कष्ट लोक येऊ लागले बाबा त्या ला मंत्राशी तूक मारून तिथं बघून त्या समाजात मिळू लागला ज्येष्ठ बही सीताबाई धुंगीकर या बाईच्या अंगामध्ये देवी पार्वती प्रत्येक शरीवारला येत होती तेव्हा ये नारायणरावजी यांच्या शब्दाला मान देऊन बाबा जुंग यांनी त्यांच्या घरी जाऊन अकरा दिवस हवन कार्य केलं आणि त्याच्या नंतर मध्ये हळू हळू त्या परमेश्वरी कुर्तेचा प्रचार होऊ लागल्या नगरामध्ये बाबा पाशी चालत आली आणि ते सैतान भालेली होती बाबाचा हौताशी राग त्या बाईच्या गळावरती लावणस घेत होता आणि खूप मारून देत होते तिला समाधान काही मिळत नव्हता हो असे करता करता त्या बाईच्या माती सैतान काढण्याचे कार्य हो, आमच्या महानतपी बाबा जूपन यांनी दोन ते अडीच वर्ष केलं शेवटी सैतान काय निघाला नाही शेवटी बाबांनी त्या बाईच्या सैतान संपूर्ण नष्ट व्हायला पाहिजे म्हणून त्या बाईसाठी बाबा जुंदगी आणि आपल्या निवासस्थानी बेचाळीस भवन कार्य केलं बेचाळीस भवन कार्यामध्ये त्या बाईला बोलवलं प्रत्येक दिवशी तरी पण त्या बाईच्या अंगातला सैदान काही निघाला नाही शेवटी बाबा विचारा पडले आणि भगवंताला विनंती केली की हम भगवान किसे कहे और सैतान किसे कहे हे कल्पना रूपी शक्ती कोण नष्ट करणेवाली अशी कोई शक्ती नाही क्या त्यावेळेस त्याच्या त्यांना आता स्वामी ऐकू आली शब्द

चौथा वर्ग शिकलेले होते ज्यांचे शिकलेले नव्हते त्यांनी विचार केला शरी की शरीरामधून जाणारी शक्ती कोणती आहे की आपलं शरीर आणि त्यांनी आत्माचा खो केला आत्मा हा परमात्मा म्हणजे प्रत्येक तत्वामध्ये बाबाने आत्म्याला आत्मा मध्ये भगवंताला पाहिलं म्हणून महान त्यांनी बाबा जुळलो की कोणत्याही मानवाला मानवाच्या पाया पडून दिलं नाही कारण हे परमेश्वर आत्मामध्ये परमेश्वर आणि ह्याही आत्मामध्ये परमेश्वर आहे हा परमेश्वर ह्या परमेश्वरचा अनादर होईल म्हणून बाबाने पाया पडू दिलं नाही आणि त्यानंतर मध्ये की हे आत्महित्य आपलं परमेश्वर आहे परमेश्वरचा आहे आणि या दैवी शक्तीला जागृत करण्याकरता आपल्याला पाच दिवस सव कार्य करावं लागेल आणि महान काही बाबा अजून आणि यांनी वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला हवनाला सुरुवात केली आणि पाच दिवसामध्ये पाच हवं केलं पाचवं हवन याला लहानपणी बाबा सुंदरीचा ब्रह्मांड चढला आणि बाबा भीती अवस्थामध्ये गेले भीती अवस्थामध्ये मध्ये गेल्याच्या नंतर मै कहा गया मै कहा गया असे एक सारखे घडू लागले आणि जेव्हा घरचे लोक बाबा चुप हो तरी बाबा ऐकायला काही तयार नाही तरी बाबा विद्या वासामध्ये गेलेले होते आणि त्यानंतर हे ते दीड तास रडल्याच्या नंतर बाबा शांत झाले आणि आराम केला दुसरा दिवस उजाडला तो दिवस होता पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस बाबाचे बंधू बाबाच्या कुटुंबातील लोक बाबाला विचार पडला बाबाच्या लोक कुटुंबातील लोकांना विचार पडला बाबाचा ब्रह्मांड चढलाय बाबा निराकार अवस्थेमध्ये गेलेले आहे आणि पाच हवन झालेले आहेत म्हणून आपण कुटुंबातील लोकांनी पाच हवनाची समाप्ती करायला पाहिजे आणि त्या मारोतरावजी सुभीकर बाबाचे भाऊ त्यांनी पाचव्या सहाव्या दिवशी पाच हवनाची समाप्ती करून हवन कार्य केला तो दिवस होता श्रावण वैद्य स्वस्ती बाबाच्या कुटुंबातील लोकांनी भवनकार्य केला आणि भवन कार्य झाल्याच्या नंतर बाबा निर्याका अवस्थेमध्ये आले आणि बाबा निर्याका सेवा करूंगा और इमान का कार्य करूंगा आणि महान त्यांनी बाबा जिंदगी तेव्हापासून इमान त्यांनी सोडलं नाही आणि जिंदगी मध्ये सुद्धा त्यांनी सध्याला सोडलं नाही आणि अशी कंडिशन झाली बाबा निराकार रस्त्यामध्ये होते बाबाचे संवाद झाले भगवंता सोबत त्यानंतर घरच्या कुटुंबातील लोकांनी बाबाला भगवंताला विनंती केली बाबा की तकली फक्तो अशी देखील त्यांनी बाबा घरग्रस्तीने आणा चाहिये त्यावेळेस बाबाला घर घरग्रस्तीमध्ये यायला कुटुंबातील थी लोकांनी तीन महिन्यापर्यंत कार्य केले आणि पंधरा नोव्हेंबर एकोणीशे अठ्ठेचाळीस ला बाबा घर मध्ये आले आणि त्यांनी जंगल हवन कार्य केला पाच हवं केलं प्रमाण शेवला के आणि पाच हवनाची समाप्ती घेऊन कुटुंबातील लोकांनी केलं लो, म्हणून आम्हा तुम्हा सर्व त्यागी हिशेबांना बाबांनी आम्हाला मानव धर्माचा सर्वात कोरोना हवन कार्य सांगितलं आणि काही दिवसांनी पंधरा ऑगस्ट निमित्त साजरा केलो आणि पंधरा नोव्हेंबरला बाबा च्या आजही बाबाच्या शब्दावर मंडळ कार्य करीत आहे म्हणून प्रत्येक पंधरा नोव्हेंबरला वार्षिक जनर हवन कार्य आमच्या वर्धमान नगर भवनामध्ये होत असते हे माझ्या म्हणणे काय आहे अशा प्रकारे महान तजी बाबा जुंग एका भगवंताला प्राप्त केले महान महानदागी कस झालं त्यातला पूर्ण महिला मंडळ देणारा व्यक्ती एक संन्यासी होता देणारा व्यक्ती संन्यासी नव्हता एकदम सरळ आमच्या तुमच्यासारखा साधा व्यक्ती होता नाही पंडित होता साहिले साहिले माय लोक आहेत आणि त्यांच्यापर्यंत ही नेहमी शक्ती कशी जाईल म्हणून महान काजी बाबा जुमदेदी फरवरी एकोणीसशे एकोणपन्नासव्या वर्षी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती पचमढीला यात्रामध्ये गेले आणि पटबडीला यात्रामध्ये गेले गेल्याच्या नंतर त्या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती मानव धर्माची स्थापना केली आणि मानव धर्माची स्थापना करून मानव धर्माच्या मा माध्यमा जाऊन गावोगावी पैदलपाई बंडीने जनकल्या जागवण्याचे कार्य केले जन कल्याणाचे कार्य केले आणि आज लाखो करोडोच्या संख्येने एका भगवंता सेवक तगी बाबा जुनगी आशीर्वादाने शिक्षण जीवन जगत आहे माझे मध्ये कायम आहे आम्हाला सुमधानी मिळाली एका भगवंत बाबा च्या आशीर्वादा आणि महानगी बाबा जुल आम्हाला मानव धर्माच्या सेवा राहायला नको पाहिजे म्हणून आठवडी पंधरावाडी मासिक वार्षिक चर्चा बैठक दिलेली आहे त्या चर्चा बैठकीमध्ये आम्ही सेवक जात नाही कारण आपण बाबाच्या शब्दाला विसरून गेलो म्हणून सेवक आम्ही शेवटी तो पहिला दिवस बांधामध्ये येण्याचा पहिला दिवस होता कसा त्या दिवसात आम्ही सरकार काम आहे आणि बाबाच्या आदेशानुसार आहे त माझ्यामध्ये काय आहे साहिले साहिले मार बाबी शेवट भगवान्